नमस्कार, आज आपण पान आधार लिंकिंगच्या नव्या मुदतीबद्दल बोलणार आहोत. ही एक सरकारी अपडेट आहे जी प्रत्येकासाठी खूपच महत्त्वाची आहे. सरकारने आता आधार आणि पॅन लिंक करणं सगळ्यांसाठी बंधनकारक केलं आहे.
आणि यासाठी एक शेवटची तारीख सुद्धा ठरवण्यात आली आहे.
ही तारीख आहे 31 डिसेंबर 2025. ही तारीख नक्की लक्षात ठेवा.
बँक खातं उघडण्यापासून ते गुंतवणूक करण्यापर्यंत पॅन कार्ड खूपच गरजेचं आहे. पण मग फक्त पॅन कार्ड असणं पुरेसं आहे का?
नाही, आपलं पॅन कार्ड ॲक्टिव्ह म्हणजेच सक्रिय असणं खूप गरजेचं आहे. कारण आधारशी लिंक केलं नाही तर तुमचं पॅन कार्ड निष्क्रिय केलं जाईल.
इनॅक्टिव्ह पॅनमुळे बँकिंग, गुंतवणूक आणि आयकर परताव्यासारखी कामं थांबू शकतात.
आणि याचा थेट परिणाम आपल्या सगळ्या आर्थिक व्यवहारांवर होऊ शकतो.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे विलंब शुल्काबद्दल बोलूया.
जर तुम्ही वेळेत लिंक केलं नाही तर तुम्हाला ₹1000 दंड भरावा लागेल.
पण थांबा, गोष्ट फक्त एवढ्यावरच थांबत नाही. कारण निष्क्रिय पॅन वापरण्यावर तब्बल 10,000 रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो.
सुदैवाने ही प्रक्रिया खूप सोपी आहे. फक्त आयकर पोर्टलवर जाऊन माहिती भरायची आहे.
त्यामुळे शेवटच्या क्षणाची वाट अजिबात पाहू नका. आजच आपला आपला आधार पॅन लिंकिंगचं काम पूर्ण करा.
आणि भविष्यात होणाऱ्या त्रासापासून आणि दंडापासून स्वतःला वाचवा.
तर मग आपलं पॅन कार्ड आपल्या आर्थिक सुरक्षेसाठी तयार आहे का? विचार नक्की करा.